सो मला एक तर पहिली गोष्ट, शरीरामध्ये जे होणारे बदल आहेत की नाही, तो बदल म्हणजे पहिला वेट गेन होतोय किंवा खूप अचानक वेट लॉस होतोय, तर बॉडी कॉम्पोजिशनचा आपण फोकस ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मसल बिल्ड कसे होतील, कारण का जेवढी स्नायूंची ताकद चांगली तेवढी हाडं चांगली. ओके, जेवढी स्नायूंची ताकद चांगली तेवढं आपलं इन्सुलिन रेझिस्टन्स कमी, जेवढे स्नायूंची ताकद चांगली तेवढी आपली ब्लड शुगर लेवल जास्त कालावधीसाठी मेंटेन राहणार आहे. त्यामुळे स्नायूंची ताकद वाढण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. आता बरेच वेळा असे प्रश्न येतात की आम्ही जिमला कसे जाऊ, कारण आम्हाला वेळ नाही आहे किंवा <clears throat> भीती वाटते मसल्स डेव्हलप होतील तर. असं आपल्याकडे काही होणार नाही आहे. बायकांच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन असतो, त्याच्यामुळे तुमचे स्नायू असे बल्की होऊच शकत नाहीत unless and until you do something special about it. Okay, so तुम्ही वेट ट्रेनिंग अगदी बेदिक्कत करू शकता, कुठलीही भीती न बाळगता. सो जेव्हा आपण वेट ट्रेनिंग करायला लागतो तर त्याच्यामध्ये आठवड्यातले 2 दिवस जरी तुम्ही वेट ट्रेनिंग केलं तर तुम्हाला तुमचं ओव्हरऑल हेल्थ मेंटेन व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे स्किनवर पिगमेंटेशन होणं, पॅचिनेस येणं, बऱ्याच वेळा चिक्सवर बटरफ्लायसारखे पॅचेस दिसायला लागतात. ते टिपिकल हॉर्मोनल इम्बॅलन्सचं लक्षण आहे, Menopause च्या जवळ जाण्याचं लक्षण आहे. तर त्यासाठी काही डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषध उपचार करणं आणि योग्य आहार घेणं. सो आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंटचा वापर करणं, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवणं, शांत झोप घेणं. कुढत बसून खूप ओव्हर थिंकिंग करून गोष्टी बदलत नाहीत, पण आपल्या शरीरावर दुष्परिणाम व्हायला लागतो. सो अशा कालावधीमध्ये झोपेच्या वेळा पाळणं खूप गरजेचं आहे. शांत झोप हे आपले सगळे हॉर्मोन्स नीट मेंटेन करायला मदत करते. ओके, आणि एखादा छंद जोपासणं. छंद जोपासण्यामध्ये तुम्ही गाणं शिकू शकता, तुम्हाला जर कथ्थक किंवा असे काही कुठले बॉलिवूड डान्ससारखे प्रकार आवडत असेल तुम्ही ते जॉईन करू शकता. स्वतःसाठी किमान 45 मिनिट्स छंदासाठी देणं गरजेचं आहे. आणि असं अजिबातच नाही की ते रोज करायला पाहिजे, पण आठवड्यातून एकदा तरी तुम्ही ते करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला हॅपी हॉर्मोन्स स्वतःच्या शरीरामध्ये वाढवायला मदत होईल. आणि Self-love, तर Self-love म्हणजे आपण जाऊन वेगवेगळं शॉपिंग करणं किंवा कपडे घेणं किंवा बॅगा घेणं असं नाही आहे. Self-love ही एक प्रोसेस आहे. आणि सेल्फ लव्हमध्ये तुमचं दिवसाचं रुटीन कसं आहे, तुम्ही किती वाजता उठताय, तुम्ही त्याच्यानंतर काय काय करताय, दिवसाची सुरुवात तुम्ही चहा कॉफीनी न करता तुमच्या शरीराला जे पोषण देणार आहे ह्याच्यानी काही करताय का, खाण्यामध्ये सीझनल फ्रूट्स घेताय का, त्याचबरोबर जेवताना स्वतःसाठीही वेळ काढून जेवताय का घाईघाईत पटकन उभं राहून. मी अशा कितीतरी बायकांना बघितलं आहे की त्या स्वतःचं ताट पण वाढून घेत नाहीत.
त्या उभ्या उभ्याच पटकन किचनमध्ये खाऊन घेतात, कारण का त्यांना काहीतरी काम आहे, त्यांना ऑफिसमध्ये मीटिंग आहे, पटकन डबा खायचा, उभ्या उभ्याच काहीतरी पोटात ढकलायचं आणि कामाला जायचं. असं नाही करायचं आहे. सो ही थोडीशी स्वतःला वेळ देण्याची वेळ आहे आणि ती द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला हिलिंगला मदत होईल. आणि हे इन्सिक्युरिटी आणि आपण असं म्हणू शकतो की स्वतःबद्दल एक शंका निर्माण होणं, ही जी फेज असते ना, तर त्याच्यावरचा हाच उपाय आहे की सेल्फ लव्ह करणं, स्वतः प्रेम करणं. आणि स्वतः प्रेम करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गिल्ट मानून नाही घ्यायचा की अरे मी आज एक तास जिमला गेले, मग मी माझ्या मुलांना वेळ कमी दिला का, मी घरामध्ये कमी पडले का, मी ऑफिसमध्ये डेडलाईन अचीव नाही करू शकणार का? नाही. Things will fall in place if you are well. तुमची तब्येतच नीट नसेल तर कुठलीच गोष्ट नीट होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपण नेहमी स्त्रीला देवीच्या स्वरूपात बघतो, जिला अष्टावधानी म्हणतात. अष्टावधानी म्हणजे ती 8 हातांनी वेगवेगळी कामं करत असते आणि हे फक्त बायकांमध्येच होऊ शकतं. म्हणजे जर तुम्ही पुरुषाला सांगितलं ना की तू कुकर लाव, भाजी चीर, भाजी फोडणीस टाक, कणिक मळून ठेव आणि फोनवर बोल, होऊ शकत नाही. <laughs> I am so sorry, सगळ्या पुरुषांची मी खूप मनापासून माफी मागते, पण ही फॅक्ट आहे. बायकांचा मेंदू इतका प्रगत आहे की त्या 8 गोष्टी वेगवेगळ्या एका वेळेस करू शकतात आणि स्टील they succeed. म्हणजे मला आठवतं नेहमी घरी माझे वडीलसुद्धा माझ्या आईला म्हणायचे की अगं तू एका वेळेस इतकी कामं कशी करतेस? Because she is mentally prepared and physically prepared for that. So आपण अष्टावधानी आहोत हे आपण साजरं करण्याची गरज आहे. Being female or being I will say की in between 35 to 55 it is the best period of life, जो आपण साजरा करावा, स्वतः प्रेम करावं, स्वतःसाठी वेळ काढावा, घरच्यांची काळजी घ्यावी आणि आनंदी राहावं.